मला काय मागायची गरज नाही राहिली. मी आनंदी आहे, खुशी आहे, माझा समाज खुशी आहे. न होणारी गोष्ट घडली. ज्यांना कळतंय ना, तुम्ही पत्रकार हुशार आहे, तर तुम्ही इतक्या दिवस हे राबता म्हणजे काय सोपे नाही. तुम्हाला जी आर काय गॅजेट काय सगळं कळतं. ही सोपी गोष्ट नव्हती हेही तुम्हाला सगळ्याला कळतं. त्यामुळे सगळं मिळालं. उद्या आता सुट्टी घेणार, उद्या बारा वाजता अंतरवालीत दर्शन घेणार सगळ्या ग्रामदेवताचं, गावाचं. दुपारी बारा वाजता ती गावात गेल्याच्या नंतर चार वाजता नारायणगडावर जाऊन दर्शन घेणार मस्तपैकी. मग घरी येणार. त्याच्यानंतर मी शिवनेरी गडावर पंपाळाला माती लावताना माझ्या राजाच्या चरणी म्हणलो, जे आर निघाले, माझ्या समाजाच्या पदरात यश पडलं तर मी गडाच्या पुन्हा दर्शनाला, शिवनेरीच्या पुन्हा दर्शनाला जाणार आहे. फक्त आता ते पायऱ्याला येत लगेच जाणार होतो, पण मला वर जायचं, शिवाय देवीचं दर्शन घ्यायचं आणि राजाच्या चरणी नतमस्तक व्हायचं. ती मातीत किती ताकद आहे मला जगाला सांगायची, म्हणून मला तिथं जायचंय.
शिवनेरीवर तुम्ही उद्या जाणार आहे की त्याच्यानंतर जाणार?
पण आता नाही चालायला यायला लागलं, कारण मला शिवनेरीवर डायरेक्ट वरच जायचं, पायथ्यावर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हा, नारायणगड फक्त उद्या आहे, कारण लगेच जाणार होतो, सुट्टी झाली की शिवनेरीवर, पण मला पायथ्याला थांबायला लागलं. मला पायथ्याला नाही थांबायचं, राजाच्या चरणी नतमस्तक होऊन पुन्हा कपाळाला माती लावायची. भरभरून राजानं यश दिलं, भरभरून. आणि शिवाय देवीचं दर्शन घ्यायचं, पण मला वरतं जाता आलं पाहिजे. त्यामुळे थोडं तब्येत बरी झाली की आठ पंधरा दिवसात, महिन्यात शंभर टक्के मी जाणार. मला वाटलं मी गड चढू शकतो की निघालो लगेच.